माझा ताऱ्यावर नाही.
सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही.
सुदाम्या चुकलिया गाई, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाई, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही.
अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही.
शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही.
अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. ये बेबी.
फणसाच्या झाडाखाली धावत जाई, हळूहळू कशी पुऱ्या खाय,
हळूहळू कशी पुऱ्या खाय, हळूहळू कशी पुऱ्या खाय.
फणसाच्या झाडाखाली धावत जाई, हळूहळू कशी पुऱ्या खाय,
हळूहळू कशी पुऱ्या खाय, हळूहळू कशी पुऱ्या खाय.
शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही.
अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता
अरे सुदाम्या चुकलिया गाई, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाई, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही.
शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. शोधता पाय माझा ताऱ्यावर. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही. अरे सुदाम्या चुकलिया गाय, शोधता पाय माझा ताऱ्यावर नाही.
सुदाम्या.
अरे सुदामा, अरे
सुदाम्या बा तू जरा मागे.
हा
बघ तरी.
अरे हे दोघं वाईट होते हो.
हा
दोन हात, दोन पाय, दोन डोळे होते.
हा, अरे फुल्या, अरे व्हायकल असली ना.
हा अर्धा कशाला आणलास? मेले ही व्हायकल, ही चालवीत आला सायकल.
होय होय. अरे पण ही माणसं आहेत ना, ह्या कामात लय हुशार असतात.
मग लगेच काम सांग, वेळ कमी आहे, पुढचा कार्यक्रम बाकी आहे.
हा
हा
अरे काय
हा
बोल बोल,
सांगू तुला,
हा
सांग आता आलास तर
सांगतो ना जरा घरी घे.
सांग सांग.
अरे सुदामा, अरे तुम्ही हाक मारायच्या अगोदर मी त्याला फिरायला गेलो होतो.
हा कुठे गेला होतास?
फिरायला
सोनापूर भरलं, मग इकडं काय करीत आलास?
अरे ऐकलं नाही, पोली घेतल्या म्हणून आलो.
हा हा हा
अरे ये सुदामा, तर काय झालं माहितीये, मी एकटाच नाही फिरायला गेलो, माझी बायको
मग
हा
आणि माझा बालका.
हा
मग काय आम्ही लोकांच्या बायका नेत आहो?
अरे आता मला काय माहिती, हेच पण असतील.
हे नाही रे बुवा,
हा हे सुदामा
तुझी बायको तुझा पोरगा फिरायला गेला पुढं.
हा पटकन सांग. हा
फिरायला गेलेलं तर काय झालं, फिरायला गेलं तर जाता जाता माझ्या पोलग्याचं काय तोंड शांत नाही.
हा
पोलग्याला माझ्या दुकान दिसलं, खाऊचं दुकान दिसलं, खाऊचं दुकान दिसलं तर माझ्या पोलग्याला एकच वस्त आवडते, एकच वस्त आवडते.
हा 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 बर, कसली रे?
कसली माहितीये काय?
हा हा
तर त्याला काय तर तुपायचा असतो ना त्या लॉलीपॉप.
चुपायचा काय?
हा काय रे अरे तर काय माहितीये, तर तुपायचा माझा लॉलीपॉप मला म्हणतो लालालाच लागला, तिथं लोल घ्यायला लागला ना ते.
आपण मगापासून चुकत होता. तुझाच काय रे? असला असला
काय म्हणतोस काय?
मग पुढं
तर फुलं काय झालं, मला म्हणतो बाप्पा नुनू.
हा हा
नुनू, पप्पा नुनू, हा नुनू, हा इंग्लिश मीडियम, इंग्लिश मीडियम, मराठी नाही.
अरे अरे असं नाही रे, तर माझ्या पोलग्याला इंग्लिश मीडियमला लागलाय. हा हा मला ते नाही, साधा सुद्धा नाही माझा पोलगा.
येडी कुठली. घे ऍडमिशन, घे घे ऍडमिशन.
हा तर काय झालं माहिती आहे काय, पप्पा नुनू मला ना तर लॉलीपॉपच हवाय.
हा हा हा
मग काय करणार, माझा एकुलता एक पोलगा, तर मी घेऊन दिला आणि चाललो आता फिरायला.
बर हा
घेऊन दिला, माझा पोलगा तुपत तुपत चालला.
बर
झालं गालदान वगैरे सगळं फिरून झालं, तुपत तुपत चालला आणि फुलं जाता जाता तुम्ही हाक मारला लगेच. तर पोलग्याला म्हटलं, बाबा आता माझ्या त्या माझे ते फ्रेंड आहेत ना, माझे ते मितलं, माझे लंगोटी याल, त्यांनी मला हाक मारला नाही तर मला जायला हवंय.
हा बरोबर. होय होय होय.
तर पोलग्याला घेऊन निघालो आणि बायकोला पण घेऊन निघालो. बायकोला घेऊन निघालो तर पोलग्याच्या हातात होता लॉलीपॉप आणि फुलं फुलं चालता चालता इथं गताल नाही रे, इथं गताल आहे.
हा हो पुढं. होय
मेला नालाय तू.
हा ताच काय का नाल्यातलं काय पाणी येत आहे, सगळी घाण येते, गताल नाही.
होय होय होय. गटार गटार बरोबर.
हा तर गताल त्याच्यामुळं पोलग्याचा माझ्या लॉलीपॉप पडला,
अरे देवा.
पडला, चांगलं झालं.
पोलग्याचा लॉलीपॉप त्या गतालात पडला.
हा
तर पोलगा माझा लगेच गेला उचलायला, त्याला खायला आवडतो ना तो का आवडतो.
आवडतो आवडतो. होय
तर पोलगा लगेच माझा उचलायला गेला, उचलायला गेला तर माझी बायको लगेच म्हणते का ती, बाबू बाबू खलाब झालाय, त्याला उचलू नको,
होय. हा
मग
बरोबर आहे.
उचला गेलेला.
बरोबर, तिथं काय चुकलं?
होय होय.
आपण दुसरा घेऊया, तिला पण बरोबर आहे सेमी इंग्लिश वाला.
हा
तर त्यांना ऐकला लगेच आणि लगेच डोक्यात ठेवला ना लगेच डोक्यात ठेवला आणि लगेच गेलेलं फुलं फुलं दुकान तिथलं तिथं घेतलं लॉलीपॉप.
हा. अरे माझ्या बबनला टेन्शन आलंय. नको
ए वा, टेन्शन घेऊ नको, सांगितलं मुस्कान बोलून.
टेन्शन घेतलं तर बापसाची पेन्शन बंद होईल.
लक्षात म्हणून ठेव, लक्षात ठेव.
तर काय माहिती आहे काय, तर काय माहिती आहे फुलं ऐक, तर काय माहिती आहे काय, तर काय माहिती आहे फुलं फुलं चालत गेलो आणि हेतल्या कुठल्या गुलामा तर केलं खाल्लेलं केलं हे तू खाल्लं होतं काय?
हा सांग बाबा. बघ मग मागाशी पोरं पाठीमागं आली होती.
होय होय तूच खाल्लं होतं. तर काय झालं माहिती आहे काय, केल्यावर ना माझा त्या खाली त्या असं गुलामान टाकलेला खाल तिथं रस्त्यात, तर माझ्या चष्म्यात ना खाली दिसतलंय.
हा हा तुझा चष्मा इकडचा नाही ना, इकडे काचा भेटतच नाही.
माझा चष्मा इकडचा नाही, देशी मधला आहे. हा काय समजलं? तर माहितीये काय झालं माहितीये काय, तर माझा त्या केल्याच्या खालीवरनं पाय घासायला आणि फुलं होती शेणकय, फुलं होती शेणकय, त्या शेणकईत गेलो ले खाली गेलो.
हा हा बरोबर. हा कोण गेला?
हा गेलो, हा मी पडलो.
हा पडला. हा हा
मग काय करू, अरे केल्यावर दोन्ही पण पाय होल झाले झाले माझे.
काय म्हणतोस काय?
मग डायरेक्ट गताला गताला गेलो. ती माझी एकुलती एक बायको, प्रेमाची प्रेमाची, त्या काय माहित नाही मला, ती माझी प्रेमाची बायको, प्रेमाची बायको मला लगेच उचलायला गेली.
हो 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 आमच्या आमच्या 4-5 हा बा. हा
तर पोळग्यान मागात तर लक्षात ठेवलेलं काय, उचलू नको उचला गेलो.
मग इंग्लिश मीडियम. अरे बापा खराब झालाय.
तर काय माहितीये काय, बाबू काय म्हणतो माहितीये काय मम्मीला, मम्मी अगं त्याला उचलू नको, तो पप्पा खराब झालाय, आपण दुसरा पप्पा घेऊया.
मग वा माकड्या ऐक, देव बाप्पाने आपल्याला कामगिरी सांगितली.
हा काय म्हणतोस काय, तुला तसलं एक त्यात गोपिका,
16,108 गोपिकांसंग ताट माट करून मथुरेच्या बाजारी चालले.
मग जाऊ दे ना आपल्या बापा तर.
ए
हा
अरे वासाड्याला बोललास कशाला? तू म्हणालास मागाशी करी.
जाऊ देत तुझ्या.
मग
अरे गोकुळाचा दही दूध हे गोकुळातून राहिलं पाहिजे.
आता म्हणतोय
त्यांना इथं पिंपळाच्या बारी अटक करण्याचं काम तुला सांगितलंय.
हा तुला करायचं आहे.
अरे घाबरतोय काय, पाव किलो भीतो तेवलाच.
हा हा बरोबर.
हा पण हे तुझा मा, पण तुझा मा
हा घाबरतो.
हा
अरे गुलामा त्या गवलनी दिली गुलाम.
चल गवळण दाखवतो.
हा बघ चल.
अरे पाकड्या
हे
पाकड्या ह्या गवळणी आणि बघितलास का तिकडे मामा भाचे डोंगर दिसतोय काय ठाण्याचा?
हा
या मामा भाचे डोंगराला जाऊन विचार, बाई तुम्ही आलेला कुठं आणि जाणार कुठं?
हो. अरे एवढंच ना, आता जातो बघ.
अरे बायकोचा विनर बाजूला ठेव आणि जाऊन विचार.
काय नको तो पण बाजूला ठेवायला हवा.
मग ही बघ
अरे तुम्ही विचारायच्या अगोदरच पुढे आले.
सिग्नल लागलाय.
लाल सिग्नल लागलाय.
पहिली गाडी येईपर्यंत कुठली गाडी पटरीवरनं जाणार नाही.
हा
काय बोललास तुम्हाला?
काय बोललो? अरे मी काय बहिणी आहे का? अजून काय बोललो पण नाही.
अरे
काय बोललो काय मी? हा काय बोललो?
पोरांनो, तुम्हाला काय दिला ना असा त्याच्या मागना मागना बोलताव?
अरे एवढे एवढे दिलेले हा काय बोललो?
काय बोललास?
काय
काय हाक मारलीस मला?
अगं ये माशे
गेल्या तुझ्या बापाचा खाते काय?
आमच्या नको, तुझ्याच का
आमच्या नको खाऊ, तुझ्यात का आम्हाला तुलाच बहिणी बघ आता चालू आहे.
मी माझ्याच भावाच्या खाते. इथं काय हाय का सांग, कशाला आलाय आणि तू हायस कोण?
मी हाय कोण?
मावशे, अरे आपल्याला ओळखलं
हे प्रभू, हे हरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
ये वही हुआ.
अरे हे गुलामा, तिनं मला ओळखला नाही.
हा
हे मावशे, तू मला नाही ओळखलं?
सांग सांग, ओळख सांग तिला.
अरे बाबा हायस कोण का सांग.
मावशे, आम्ही श्रीकृष्ण देवाचे सवंगडी.
हा
तुम्ही श्रीकृष्णाचं सवंगडी?
हा
अरे असं 100 येतात वाटेवर.
अरे 100 नाही, आम्ही तिघ जण आलेलो आहे.
नाही तो दिसत नाही का पोशाख बघ
तुमचा काय काय
आहे.
आमचा सगळं आहे.
हाय हाय मावशी, बोल आधी ऐकून घे.
तुमचा काय कायदा आहे? काय कायदा सांग बघू.
अगं सगळं आहे, सांगितलं ना, सांगतोय ना. हॅलो, तीन ताळ सप्त पाताळ शर गोकुळम, तीन ताळ सप्त पाताळ शर गोकुळम, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ, आठवा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ.
रास.
त्याच्या संगतीचे सुदामा गाई राखणार, त्याच्या संगतीचे सुदामा गाई राखणार, त्याने डावाचा मांडीला चेंडू फळीचा, त्याने डावाचा मांडीला चेंडू फळीचा, त्याने डावाचा मांडीला चेंडू
हे भाऊसाहेब, आमच्या कायद्यानं आणि आमच्या श्रीकृष्ण कायद्यानं आणि आमच्या उपमान तुम्हाला बसावंच लागेल.
हा.
हे वाकड्या, आता ह्या बसतात की नाही लगेचच बघ.
हा. अरे बसतात की नाही म्हणजे बसायलाच लागेल. हा, काय सांगतो, जातो.
वा चल. होय हो.
बस, बस. लगेच बसून घे. बघायचंय ना हो, बसून घे.
एक
हा, आता कसा लगेच बसल्या त्या. चला, आता आपलं काम झालेलं आहे. नाही वाजलेत नाही काय, सकाळी उठायचं पण असेल. आता कृष्णदेवाला जाऊन सांगितलं पाहिजे नाही, आता जाऊन सांगतो. चला येतो.
हॅलो, आलेले पारितोषिक पुढील.
तू हाय कोण?